इकडे ऋतुजा बघा काय खायला बसले आहे. दाखव कवटी दाखव. बघा ऋतू खेकडे खायला बसले. अजून हे दाखव ते पेंदे. मोठा मोठा खाली आहे.
कुठे?
तर बघा ऋतुजाची मजा झाली आहे सकाळ सकाळी. पप्पा खाऊन बसले मासे बिशे, आता ऋतू बसले खायला.
मला मम्मी, दुसरी डिश नाही.
ऋतुजा बसली भाकरी खायला. सकाळचा टाइम, ऋतुजाला पाहिजे डिश. हे घे.
पेड़ नहीं बन पाया, कितना अनप्रोफेशनल है तू।
पप्पा झोपले.
हमें गार्डन में नहीं रखना।
पप्पाला सांग ना मम्मी यायला.
आ काय पप्पाला काय द्या जरा तोडून तिला. अरे यार मी कपडे धुवाय जाते. ते ऋतू आणि ऋतूचे पप्पा चाललेत माघारी आत्तूला. परफ्यूम दिले ना त्या दिवशी तुम्हाला मी बॉटल, हा
मम्मी, मला पावडर दे.
पावडर देऊ. ठीक आहे चल.
मग कसं वाटतंय मला ड्रेस कमेंट करून.
ऋतूला ना आज पाऊस नाही, गरमी खूप होते म्हणून मग ऋतुजाला असं शिवलेसच घातलाय. हम्म ठीक आहे. तिथे आमची चालली आहेत माघारी बहिणीला. मनीष भाऊ इकडे, ऋतुजाचे पप्पा कुठे चाललात? कुठे चाललात सांगा आता. अरे इकडे माझी ऋतू चालले आत्तूला माघारी. आता मा काका, ऋतू आणि पप्पा. काय काकी मस्त तुम्ही गेल्या वर्षी भिजून आलेलाच नाही ते विसर्जनच्या दिवशी? मोबाईल कुठे आहे? अच्छा दीदी कशी आहेस ग तू? कशी आहेस? मस्त.
मला बसायचंय.
होईल काय जागा?
Bye bye.
छत्री उघडशील तर होईल बरोबर.
मनीष भाऊ, तुम्हाला रेनकोट नको काय? अको हे स्मरण बघा जास्त लागलं बस.
मी तुमच्या रेनकोट घालाय.
हिला आणा भिजवत. Bye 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 bye.
पुढेच बस.
रस्ता लय पप्पा आपला खराब झालाय ना रस्ता.
हा खराब झाला इंदापूर परत.
हो. गणपती विसर्जन झाला, गणपती विसर्जन. ये रोशनी. गणपती विसर्जनचा टाइम झालेला आहे. रोशनी ये दरवाजाला कडी लावून. काय गे किती
मम्मी, चप्पल घरी ठेवू?
कशाला चप्पल घे.
देवाच्या दर्शनाला चप्पल.
घे आता पायामध्ये. बाबू तांदूळ घे हातामध्ये, मी जरा शूट करतो. हम्म.
काय करते फोटो?
लय अजिबात सावली नाही आहे.
जायचं आपण खाली. चला काकू, मी पण येते.
काय कर माहितीये का, खाली पेट खायला.
खालीच लावायचं आहे.
हा, तेच.
जास्त वजन झालं ना, हा हा पोस्टर बांधलाय तो. तो बघ खाला.
शेवटी आम्ही तसं आलो नसेल. हा माझा काढ फोटो.
काय बोलू नका.
जाऊ दे कोण.
जय देव जय देव. वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा संकटी पावावे देवाने रक्षावे नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
चालू आहे घे.
नको. ते आतलं हर काढा. फेटा काढा. तो गुंतो ना, धुवा आहे ना त्याला. त्याला पाण्यात पुढे जरा पुढं चांगला पुढं चालेल.
मी नाही, कोण नेतय?
हात काढ, हात काढ, हात काढ.
हा गडू गडू या.
गडू घेतो ना, टाकतो ना.
घेऊ ना.
ए, ते वाटे, तू पुढे जाऊ दे, जाऊ दे, थो- जाऊ नको. आणि खाली पोरगं पळाला रे दादा. ए खुशी.
जरा वरती हो, जरा वरती हो.
अरे गणपती जाऊ द्या, साईडला या.
झूम करा, झूम करा.
काय सख्याच आहे का असं? हा, सख्याचा झाला वाटतं. नाही, तो ना आपला आहे.
राखी आहे राखीच हातात नाही ना.
हा, सख्याचा सख्या.
अरे इकडे कुठे चाललाय?
कुठे आपला बाप्पा?
अरे तो कुठे तिथं काय येतोय? तो गेला झाडाच्या माग.
आता बघ.
मोरया.
हा काय असं फिरवतोय देवाला? येडा. अरे कसा आता? अरे अरे अरे, ढकललं ढकललं.
ए, हा तांब्या आमचा नाही, कुणाचा आहे? आपला हे आहे.
अरे अरे, ना पाठी येत आहे.
तो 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 बाप्पा घेऊन गेला.
त्या लागली कप्पर पायाला.
हा.
इथून जायचं तिकडे वर वर जायला.
अरे पवायला पाण्यात पाय टाकला ना तर मी बोलेल खरंच.
चालत जाऊ शकते चल.
मी नाही म्हणत.
अरे पाण्यात जा, मग मी जातो बघ बघ.
पुढे पुढे जा, मग येतो.
अंगाला लागली पाहिजे.
आपला बाप्पा तिथंच सोडला आणि आले. झूम कर, फोटो काढ एक. कॅमेऱ्यावरती क्लिक करा. तो तो ते बरोबर ठेवून येत आहेत पण बघा. बापरे, हिला घ्या, हिला घ्या. ए थांबा थांबा, ते गणपती विसर्जन होत आहे.
मजा वाढली पाण्यात.
काय आहे? काय खाते चिऊ? चिऊ काय खाते? मॅगी खाते? छान आहे, छान आहे.